लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही एक बातमी आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, पण त्या संदर्भात काही तांत्रिक अडचणी होत्या. तर आता त्याबद्दल पुन्हा एकदा eKYC प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि eKYC करण्याची अंतिम मुदत ही 18 नोव्हेंबर 2025पर्यंत आहे. तर eKYC ही प्रक्रिया 18 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झाली होती आणि लाभार्थ्यांना त्यासाठी 60 दिवसांचा म्हणजेच 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. ज्या पूरग्रस्त भागातील महिला आहेत त्यांना eKYCची अंतिम मुदत ही 15 दिवसांनी वाढवण्यात आली असून त्यांच्यासाठी साधारणतः नोव्हेंबर 2025च्या अखेरीपर्यंत eKYC करता येऊ शकते. तर ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी eKYC पूर्ण करणे हे अनिवार्य आहे. आणि मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार या योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी जून महिन्यात eKYC पूर्ण करणे हे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर ह्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा असेल तर ज्या महिलांनी अजूनपर्यंत eKYC केली नसेल तर त्यांनी eKYC करणं गरजेचं आहे. आता ही eKYC का करायची? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता यावी आणि ज्या महिला खरंच या योजनेसाठी लाभार्थी आहेत त्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. दिनांक 18 सप्टेंबर 2025पासून जे अधिकृत संकेतस्थळ आहे ladkibahin.maharashtra.government.in, तर या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि यासाठीचा आपण पाहिल्याप्रमाणे 2 महिन्यांचा कालावधी आहे. 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी तुम्हाला eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे आणि ज्या उर्वरित लाभार्थी आहेत, ज्या महिला आहेत की ज्यांनी अजून eKYC केलेली नाही आहे, तर त्यांनी त्यापूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. eKYC हे नेमकं कसं करायचं आहे? तर eKYC पूर्ण करणे आता बंधनकारक करण्यात आलं आहे, कारण यामुळे काय होईल, लाभार्थ्यांची पात्रता निश्चित होईल आणि ज्या खरंच या योजनेसाठी लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा योग्य त्या पद्धतीने लाभ घेता येईल. त्यासाठी eKYC करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. तर त्या लाडकी बहीण योजनेमध्ये eKYC म्हणजे नक्की काय करायचं किंवा कशासाठी करायचं तर ते पहा. ही प्रक्रिया लाभार्थ्यांचा आधार तपशिलांची इलेक्ट्रॉनिक पडताळणी करून त्यांची ओळख, पात्रता आणि योजना नियमांचे पालन निश्चित करते. यामुळे काय होतं, दुहेरी लाभ घेणाऱ्यांना आळा बसतो आणि केवळ मान्यताप्राप्त अर्जदारांनाच याचा फायदा मिळू शकतो. तर यासाठी तुम्हाला eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी तुम्हाला करायचं आहे.
तर आता याची प्रोसेस काय बघूया, तुम्ही कशा पद्धतीनं ऑनलाईन eKYC करू शकता. तर यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्र काय आहेत, तर तुमचा आधार कार्ड क्रमांक हवा आहे, जो तुमचा मोबाईल नंबरशी लिंक असेल, असे तुम्हाला तुमच्या स्वतःचे आधार कार्ड आणि तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे आधार कार्ड हे एवढे दोनच कागदपत्र तुम्हाला गरजेचे आहेत. तर आता ऑनलाईन eKYC कशी करायची ते पाहू आपण आता स्टेप बाय स्टेप. आधी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवर जाऊन ladkibahin.maharashtra.government.in या सरकारी वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि या सरकारी वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला असं एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल, ज्याच्यामध्ये समोर तुम्हाला दिसतं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचे. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड, त्यावरचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला एक कॅप्चा कोड विचारला जातो. इथे दिलेला आहे आधार लाभार्थी आधार क्रमांक आणि खाली जिथं कॅप्चा लिहिलेला आहे इथे काही नंबर दिसतात 292860. तर जे तुम्हाला नंबर येतील ते नंबर त्या ठिकाणी टाकायचे आहेत आणि ओके करायचं आहे. तर ते केल्यानंतर तुमचं आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची. त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, त्या OTP तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर परत तुम्हाला सबमिट करायचं आहे. परत तुमचं स्वतःचा आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर तुमचे पती किंवा वडील या कोणापैकी तुम्ही फॉर्म भरताना कोणाचा नंबर दिला असेल तर त्याप्रमाणे पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्याचप्रमाणे आधी केलं त्याप्रमाणेच कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि मग त्या नंबरवर म्हणजे त्या तुमचे पती किंवा वडील त्यांच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर असेल, लिंक केलेला असेल, तर त्याच्यावर तुम्हाला एक OTP येईल. मग तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. त्यानंतर जात प्रवर्ग निवडायचा आहे तुम्हाला आणि घोषणापत्र आहे की मी दिलेल्या माहितीशी सहमत आहे. कुटुंबातील माझ्या कोणताही सदस्य कायमस्वरूपी सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक नाही. कुटुंबात फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, असे एक घोषणापत्र तुम्हाला याच्याशी मी सहमत आहे यावर क्लिक करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सबमिट केल्यानंतर तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण होत आहे. तर याच्यासाठी तुम्हाला फक्त दोनच कागदपत्र आवश्यक आहेत की तुमचा सक्रिय मोबाईलशी जोडलेला आधार कार्ड आणि तुमच्या पती किंवा वडिलांचे आधार कार्ड, एवढेच कागदपत्र गरजेचे आहे. तर अशा पद्धतीनं तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ती 18 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्हाला eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे.